कदम नेमके कुठल्या पाटलांच्या बाजूला? स्वतः कदमांनीच केला मोठा गौप्यस्फोट. सांगली लोकसभा निवडणूक राज्यभरात चर्चेचा विषय ठरला. सांगली मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला असल्यामुळे काँग्रेसचे विशाल पाटील यांना तिकीट मिळणार असे जवळजवळ निश्चित असताना अचानक ठाकरे गटाने चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे काँग्रेसच्या गटात खळबळ झाली. विशाल पाटलांना तिकीट मिळावे यासाठी विश्वजीत कदम यांनी गल्लीपासून दिल्लीपर्यंत प्रयत्न केले. त्यामुळे विशाल पाटील यांना सांगली लोकसभा मतदारसंघातून जनतेची सहानुभूती मिळू लागली. त्यानंतर महाविकास आघाडीकडूनही चंद्रहार पाटील यांच्याच नावावर शिक्कामोर्तब झाले. त्यामुळे कदम नेमकं कोणाचे काम करणार यावर मतदारसंघातून बरीच चर्चा झाली. त्याचा खुलासा स्वतः विश्वजीत कदम यांनीच पुणे येथील कार्यक्रमात बोलताना केला. पहा नेमके काय म्हणाले विश्वजीत कदम.
तुम्ही पाटील आहात हे सांगितलं आणि साहित्यिक पाटील आहात हेही तुम्ही सांगितलं. कदमांचं आणि पाटलांचं चांगलं नातं आहे. कदम पाटीलच्या पाठीमागे आहेत, कुठल्या पाटलांच्या मागे ते फक्त चार जूनला कळेल. आणि आणि दुसरं, चुलता पुतण्यांचा उल्लेख केला. कदम साहेबांचं संस्काराचं जे काही चिकटपट्टी एवढी मजबूत आहे की ह्या चुलत्या पुतण्यामध्ये काही होत नाही.
खमंग स्वादिष्ट रुचकर मसाले तसेच घरगुती चटणी यासाठी नावाजलेले नाव खताळ बंधू यांचे ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्राय फ्रूट्स. घरगुती पद्धतीने बनवलेली स्पेशल चटणी तसेच विविध प्रकारचे मसाले, ड्रायफ्रुट्स मिळण्याचे विश्वसनीय ठिकाण. आमच्याकडे शेवया करून मिळतील. तसेच आमच्याकडे veg non veg special gravy मिळेल. आमचा पत्ता ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी and dry fruits, Salshinge road, विट्याचा Raja corner, विटा. आमचा पत्ता घर क्रमांक चौतीस एकोणीस दोन, ओम श्री गुरु माऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा, चारशे पंधरा तीनशे अकरा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.